Solapur.
तेवीस लाखांची हार्ट ट्रान्सप्लांट यशस्वी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय कक्षाकडून रामेश्वर भाऊ नाईक यांची मदत. सामान्यातल्या सामान्य माणसाला दिलासा देणारी बातमी हाती लागलीय. महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याणाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ सामान्य जनतेला झाला पाहिजे यासाठी शासन नेहमीच प्रयत्नशील असतं. अशाच प्रयत्नातून नगर जिल्ह्यातील रुग्णाला नवजीवन मिळालंय. या रुग्णाच्या हार्ट ट्रान्सप्लांट नंतर त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या भावना शब्दात व्यक्त करण्यापलीकडच्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारने एक महत्त्वाचा वैद्यकीय उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गरीब रुग्णांना राज्यातील खासगी तसेच धर्मदाय रुग्णालयात दहा टक्के आरक्षित खाटा उपलब्ध होणार आहेत. यासाठी तातडीने मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या पाचव्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू केल्याने विजय निवृत्ती धुमाळ या रुग्णाला जनजीवन मिळालंय. अहमदनगर जिल्ह्यातील विजय धुमाळ याला हृदयाचा त्रास असल्याचे स्थानिक रुग्णालयात निदान झाले होते. त्याचं हृदय निकामी झाल्याने पुण्यातील नामवंत रुबी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर हृदय प्रत्यारोपणाची यशस्वी शस्त्रक्रिया झाली. रुग्ण प्रकृतीत सुधारणा होऊ लागली. उरला होता तो प्रश्न लाखो रुपयांच्या बिलाचा. गेल्या वीस बावीस दिवसापासून संबंधित हॉस्पिटलकडून बिल भरण्यासाठी तगादा असताना सामान्य कुटुंबाकडं इतकी मोठी रक्कम येणार कुठून हाही सवाल होताच. त्यांनी मदतीसाठी खुलं आवाहन देखील केलं होतं, मात्र मदत मिळू शकली नाही. धुमाळ कुटुंबाची समस्या रुग्णसेवक आनंद गोस्की यांच्यापर्यंत आली आणि रुग्णसेवक गोस्की यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी दूरदर्शी संकल्पनेतून निर्धन व दुर्बल घटकातील गरजू रुग्णांकरिता राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत रामेश्वर भाऊ नाईक यांना गोस्की यांनी रुग्णाची अत्यंत बिकट परिस्थिती असल्याचे सांगितले. आरोग्यदूत म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाणारे रामेश्वर भाऊ नाईक यांनी संवेदनशीलतेने विजय धुमाळ या रुग्णाच्या तब्बल तेवीस लाख रुपये बिलाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला. रामेश्वर भाऊंच्या कार्यतत्परतेचा आलेला अनुभव रुग्ण विजय धुमाळ यांच्या शब्दात. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यस्तरीय वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामेश्वर भाऊ नाईक आणि रुग्णसेवक आनंद गोस्की यांनी केलेली मदत यांच्या त्रिवेणी संगमावर धुमाळ कुटुंबियांनी आनंदाश्रूंना आभार मानले. गोरगरिबांसाठी कार्यतत्पर आणि गतिशील सरकाराचं हे सहकार्य आयुष्यभर विसरणार नाही, असंही धुमाळ कुटुंबियांनी म्हटलंय.
माझे नाव विजय निवृत्ती धुमाळ. मी चांदा येथील रहिवासी आहे. माझे हृदयाचे ऑपरेशन झालेले आहे. निवृत्ती धुमाळ आहे. मी चांदा येथील रहिवासी आहे आणि मी पुन्हा येथे हॉस्पिटलमध्ये गेला असता मला हृदयाचा त्रास सांगितला, तर मी
नगरला जाईल.
अं, तर डॉक्टरांना विचारले, आता काय करावं लागेल? ते म्हणे, आता हार्ट बदलावं लागेल, तर त्याला तेवीस लाख रुपये खर्च आहे. तर मी परत गावाकडे जाऊन घरच्यांना सांगितले, असा असा प्रॉब्लेम डॉक्टरनी सांगितला आहे. तर मी आता गावात पैसे मागायचा विचार केला, तर लोक हजारात पैसे देणार असल्यामुळे मी त्यांचा विषय सोडून दिला आणि खर्च तेवीस लाख असल्यामुळे मला मुंबईला.
यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे यांनी प्रथम उपचार नगरमध्ये घेतले. त्याच्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी यांना रुबी हॉलमध्ये पाठवलं. रुबी हॉलच्या इथं डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की हार्ट ट्रान्सप्लांटेशन करावं लागेल. यांच्याकडे हार्ट ट्रान्सप्लांट करण्यासाठी ते सोमवारी इथं आले. त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती त्यांची कमकुवत असल्यामुळे परत ते गावी.
नमस्कार, मी वैष्णवी विजय धुमाळ. मी चांदागाव येथील रहिवासी आहे. माझे वडील एक बांधकाम कामगार आहेत. त्यांना एक महिन्यापूर्वी हृदयविकाराचा त्रास सुरू झाला होता आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नगर व पुणे येथे उपचार केले होते. पण त्यानंतर त्यांची तब्येत जास्तच खालावली गेली. त्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला त्यांच्यावर हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करण्याचे सुचवले व पुढील दोन दिवसातच त्यांची हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया रुबी हॉल पुणे येथे पार पडली. आणि हे सगळे इतके घाईत झाले की आम्हाला पैशांचा विचार करायला वेळच मिळाला नाही. आणि तरीसुद्धा शस्त्रक्रियेनंतर आम्ही आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे आर्थिक मदत मिळवण्यासाठी विविध निधी मिळवण्याचे प्रयत्न केले, पण आमचे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले. आणि मग आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून गोरगरीब रुग्णांसाठी असलेल्या धर्मादाय योजनेच्या माध्यमातून धर्मादाय उच्चस्तरीय समितीचे प्रमुख रामेश्वर भाऊ नाईक यांची अनमोल अशी मदत मिळवली. यांच्या या मदतीमुळे माझ्या वडिलांना जीवनदान मिळाले आणि त्याचबरोबर आम्ही आयुष्य आमच्या आयुष्यभराची कमाई असेल इतके म्हणजेच तेवीस लाख रुपयांची मदत त्यांनी आम्हाला केली. त्यांचे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे त्यांना मनापासून धन्यवाद करते. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा मी रामेश्वर भाऊ नाईक आणि देवेंद्रजी फडणवीस आणि आनंद गोसके यां यांच्या याचबरोबर राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्षातील सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar technological university, Lonere, Raigad यांच्याशी संलग्नित आहे.
आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.